आता आपण आलेलो आहे सरसगडावरती. सरसगडावरती बालेकिल्ला आहे.
बालेकिल्ला.
हा बालेकिल्ल्याचा हा तलाव आहे आणि ते मंदिर आहे शंकराचं. तर या शंकराच्या मंदिराच्या बाबतीत आणि या गडाच्या बाबतीत या गडाचे जे संवर्धन करतायत ते पॅडी साहेब आपल्याला सांगतील. सांगा सर, पॅडी साहेब काय म्हणता तुम्ही या गडाबद्दल?
हे ॲक्च्युली मंदिर होतं केदारेश्वरचं मंदिर आहे. तिथे पिंड बिंड आणि सतीशिला तुम्हाला पाहायला भेटते.
हां
सोबत तिथे मंदिराच्या समोर जे देवावरती जे आपण बोलतो मोठेवाले ते मनोरे असतात ना, तेवाले तिथे तीन दगड आहेत त्याची.
हां हां ओके,
आणि केदारेश्वरचं मंदिर हे पूर्णपणे झाडाखाली होतं.
हां
ॲक्च्युअलमध्ये 20 वर्षापूर्वी I think गाववाल्यांनी इथलं एक सर्वात मोठंवालं झाड तोडून अख्खं हे मंदिर बाहेर काढलं आहे आणि त्याच्यानंतर गाव खर्चाने अख्खं मंदिर हे बांधलं आहे रिटर्न.
ओके. म्हणजे गावच्या माणसाचं संवर्धन केलेलं आहे.
हा, गावच्या माणसाने स्टार्टिंगला संवर्धन केलेलं मंदिर आहे.
हे जुनं बांधकाम दिसतं ते तलावाचं बघितलं, बांधकाम जुनं दिसतंय.
तलावाचं बांधकाम खूप जुनं आहे आणि हे तलाव ॲक्च्युली लय खोल आहे. आणि मेन ह्याच्यात काय कमल जे आहेत ना, कमल ती जास्त उगवतात.
हां, अरे वा, ह्याच्यामध्ये कम.
जेव्हा थंडीतून तुम्ही असाल ना त्या टायमिंगला सगळ्यात बेस्ट सीन इथे असतो.
हां ओके. थंडीमध्ये तुम्ही जर इथे सरसगडावरती भेट द्यायला आला तर इथे कमळ चांगले येतात. आणि ती म्हणच आहे, चिकट कमल मी फुलते. हे देखो कितना चिकट आहे यहाँ पे. आणि हे मंदिर आहे इकडे. हे आमचं पिठू झोपलं बघा.
त्या मोन्या
हे सगळं बघायची कमान तुटलेली आहे इथे
हे मंदिराचे कमान आहे वरचे.
वरची टॉपची. केदारेश्वराच्या मंदिरामध्ये आपण येतोय आता. हर हर महादेव, जय श्रीराम. नंदीच्या पाया पडतो आपण, असं पडायचं असतं. हे बघा, अरे ठीक आहे ना, पाणी आहे का जागा उतरायला? आहे उतराय. हे केदारेश्वराचं मंदिर आहे.
आपल्या मंदिरात टोपी घालायची असते आणि शंकराला कधी पण प्रदक्षिणा मारायची नसते पण पिंडीला, ते तुम्ही लक्षात ठेवा. काय काय माणसांना माहीत नसतं. ओम नमः शिवाय, महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इकडून जायचं असं, इथे इथे जातो आपण इथे असं, आणि इथून परत इथं यायचं असतं. शंकराला कधी प्रदक्षिणा घालायची नसते. ओम नमः शिवाय. जय केदारेश्वर. मंदिरात जाताना तिकडून जायचं असतं. हे बघा, हे बुरुज असे ढासत चाललेले आहेत.
पोरं पण एवढे भारी, पोरं पण एवढे चित्ता बित्ता खाली आणला होता वरनं खाली
आणि जर पहिल्याचं कसं बांधकाम आहे बघा, एकदम.
नंतर आता आंघोळ केल्यावर भेटत.
हा इकडे दुसरा रस्ता, तिकडे हा इकडचा रस्ता बघू शकता. कशी जुनी बांधकाम आहेत बघा. हे आलं मंदिर इकडे. हे जे मंदिर आहे ना, हे कोणतरी हे केलं वाटतं. हे असं अतिक्रमण करतात बघा आपल्या इथे येऊन. हे कोणी केलं अतिक्रमण काय माहिती. हा पॅडी, कोणी केलं अतिक्रमण रे? अतिक्रमण कोणी केले हे इथे? काय आपल्या किल्ल्याकडे लक्ष देत नाही सरकार. कोणी येतं आणि बांधकाम केलं बघा. हे जुनं बांधकाम नाही, नवीन बांधकाम आहे. विटा दिसतात यामध्ये, तुम्हाला बघू शकता. हा आपला इकडे मंदिर आणि इकडे हा फ्रंट साईड बघा इकडून.
पॅडी, हे काय आहे?
अतिक्रमण.
अतिक्रमण आहे ना, मग तोडलं का नाही कोणी?
याचा व्हिडिओ नका काढू.
तर मित्रांनो, ही बल्लाळेश्वरची बॅक साईड आहे. मगाशी तुम्हाला बोललो ना, आणि आता ही बघितलं तर काय आलं, ही बॅक साईड आहे. आपण जरा पुढे गेलो फिरून ना की मग तुम्हाला दिसेल. इथे बघा, हे पाणी टाकं मागच्या वेळेला साफ केलं आहे पाणी टाकात, परत पाणी वाढलं आहे ना. कधी साफ केलं पॅडी?
साफ केलं, पूर्ण केलेलं नाही, फक्त गाल बाकी आहे.
पॅडी पॅडी कधी साफ केलं पाणी टाके?
हा हा
कधी साफ केलं पाणी टाके?
हे महिना झाला असेल.
मग माती दगड नाही काढले?
फक्त पाणी काढलं होतं, चिखल निघाला सगळा बाकी.
किती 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 खाली आतमध्ये?
हे जास्त खोल नाही, हे मॅक्झिमम छाती छाती एवढं जाईल, एवढं जाईल.
काय
ते होलीच्या दिवशी साफ केलेले आहे. होली होते ना आपले, पोरांनी काही ग्लोव्स टाकले. ठीक आहे, चल इकडून या,
हा काय हे घ्या.
व्हिडिओ चालू आहे की
हां चालू आहे, इकडून असं घे, मी पण येतो.
बंद करू की व्हिडिओ चालू जाऊन दे.
खाली जे दिसतंय ना ते पाली शहरचा रस्ता आहे बघा हे तुम्हाला. आणि हा वरचा बुरुज, हा पूर्ण इकडचा तुम्ही बघितला ना, हा तुम्हाला झूम करतो. हा बघा, हा बुरुज पूर्ण ढासळला दिसतो जरा. हा इकडचा कॉर्नरचा लेफ्ट साईडचा बघा. आम्ही सकाळी ट्रेक चालू केलेला, रात्री, सकाळी पण नाही, ही 1:30 वाजलेला. 1:30 वाजल्यानंतर आम्ही 3ला वरती आलो. 3ला वरती आल्यानंतर थोडी रेस्ट घेतली आणि नंतर ते माझी टाकी साफ केली. हे बघा ते मंदिर
तो गणपतीपुळे जो समुद्राच्या एक्झॅक्टली तिथेच आहे ना.
इथे बघू शकता तुम्ही. काही लोकांना चालता पण येत नाही, पण तरी पण ते गडावरती येतात. माझी सगळ्या मराठी बांधवांना विनंती आहे की जर असे पायाचं ऑपरेशन झालेली व्यक्ती जर गडावर येऊ शकते तर आपल्यासारखी चांगली माणसं काय येऊ शकत नाहीत. बघू शकता.
उतरून कशी?
नाही ना, आहे.
बूट चांगले आहेत ना?
हे बघितलं काय, आमच्यावर डॉगी पण आहे,
शूज आहेत ना?
तो पण चढतो बघा कसा
शूज असे हे करून बघा सर, एवढा सरकत नाही.
खालून आला आमच्याबरोबर. ह्याचं एक वैशिष्ट्य आहे आणि ते रस्ता दाखवला तो परफेक्ट आहे बघा.
मग अजिबात घाबरू नाही, पडणारच नाही तुम्ही, पडणारच नाही.
मी जातो त्याच रस्त्याने,
माझं नशीबच चांगलं असतं.
कारण की डॉगी लोकांना माहिती असतं कसं जायचं आहे ते.
त्या 95 पायऱ्यामधून दोन्ही तो खाली उतरवले, 96 पायऱ्यातून दोन दोन तरी खाली उतरवले.
बघा परफेक्ट जाणार तो. आणि मी जेवढे पण ट्रेक केलेत ना, मला एक अनुभव आला आहे. त्या ट्रेकला ना आपल्याबरोबर खालून पेस गावातनं असे डॉग येतच येतात. हा बघा बुरुजावरचा कसं चाललं आहे बघा. इथून जायचं मधून काय रे? हा इकडून.
तो कुत्रा आहे ना, कुत्रा.
हां, तो डॉगी बरोबर घेऊन चालला आहे. बघू शकता कुत्र्याला परफेक्ट माहीत असतं. मुका प्राणी आहे पण रस्ता परफेक्ट दाखवतो. हे बघा, हे अशी पाण्याची टाकी आहे, पाण्याचं टाकं बोलतात त्याला.
मोबाईल आहे थोडंसं क्रॉस
हे बघा हा रस्ता कसा व्ह्यू दिसतोय
आला पाहिजे आणि तो
बघू शकता. इथून जर कोण घसरला ना डायरेक्ट कपाळ मोक्ष होणार.
तुम्ही खाली येतो ते मागे घेणार.
डॉगी चालला आपला बघा. या कमान पिट्या पिट्या,
एक सेकंड,
हे काजूच्या बिया घेतल्या.
नाही, ते सर्व खाली लावायचं.
मी मध्यभागी आलो का सांगा.
व्ह्यू मस्त आहे बघा.
एकच सेकंड.
इथून काढायचा.
नाही, तिथूनच येतो येतो. आता तुम्हाला वाटतंय तसं. मी तिथं उभा होतो ना, मागे मागे ते.
इथे.
वाव,
मी फक्त बसलोय का प्रॉपर मला सांगा.
आपण बसला रेस्ट करत बघा, त्याला काय लागलेलं आहे. हा इथे बुरुज आहे,
जॉब तरी कर असं.
ती नदी,
गुड. तिकडे बघ. ते तसं वाटतं पण ते
नाही नाही, ते आत्ता वाटतंय.
मुलांचा आवाज येतो बघा. आम्ही इथं ना
ओके,
अजून एक काढ.
ओके, थांबा तिथं थांब, मी तिथून व्यवस्था काढतो तो मग.
क्रॉस नाही करा. हा चालेल, त्यांचा पण काढायचा. तुम्ही तिथेच
त्यांचा इथून काढतो.
सुंदर असा नजारा आहे.
हा, मग त्यांना पण इथे घेऊन या. माझा एक काढा.
त्याचं इथे.
खाली
त्यांचा फोटो काढ.
हा, त्या हळूहळू येतील.
मी येईन तिथपर्यंत फक्त.
इथे खाली एक डॉगी आहे बघा.
इकडे उलट सोपं आहे.
हा हा हा.
मी बसलोय का पण बरोबर?
खूप मस्त आहे.
सरळ.
सकाळ सकाळ आल्यानंतर छान वाटतंय.
ते हे ठेवा ना खाली, रुमाल खाली ठेवा.
हा एक बुरुज बघा, बघू शकता पूर्ण बुरुज ढासळ आहे.
हा, रुमालच पाहिजे.
पण हा किल्ला ना अप्रतिम आहे बा, काय पण बोला. ह्याचं जे बांधकाम आहे ना ॲक्च्युली ढासळले पूर्ण. हे वरून सगळी बुरुजाची दगडं खाली पडलेली आहेत. पण आता प्रॉपर मेंटेन केला ना आणि तर खूप भरपूर चांगलं होईल.
दोन तीन मार म्हणजे.
निसर्गरम्य असं आहे. बल्लाळेश्वरचं मंदिर असल्यामुळे याला चांगलंच महत्त्व आहे किल्ल्याला. सरसगड भरपूर माणसं दर्शन करायल्यानंतर वन डे ट्रेक करतात. आणि तिकडे समोर बघा तुम्हाला डॅम दिसेल. झूम करतो जरा. हा बघा डॅम आहे, पाणी साठले बघा मस्तपैकी.
हा नंतर चांगला दिसला संध्याकाळी.
आता नाही.